गाईज, अतुलला ते चिंबोरी दिसले, तिला पकडायला त्यांनी फासा तयार करत आहे. यो अतुल जाम खतरनाक आहे. बघूया अतुलच्या गांडीला किती दात आहेत, तो पकडू शकतो का नाही चिंबोरीला. जर पकडली तर दात चांगली शाबदार आहेत, नाहीतर बघतो काय, नाहीतर नसते.
अतुलच्या गांडीच्या दाताला पप्पी घेतो का?
बघू तो पकडतो का नाही, तू आम्ही दाखवेल Kartik Bhoir व्लॉग्स मध्ये.
अतुलची दाता करतोय.
आईस्क्रीम आहे वरती बाई, बघू शकता तुम्ही.
काय करते?
काय नाही.
हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले असणार. तुमचं स्वागत आहे Kartik Bhoir या यूट्यूब चॅनलवरती. आणि आपण उठून झाले फुल रेडी, पण आपल्या नाकाने आपल्या परेशान केलं. आपल्या झाले सर्दी यायला एका नाकाने आपली अख्खी वाट लावली आहे. आपलं बॅग बिग झाली एकदम तयार घेऊन, मोबाईल, दोन मोबाईल आपले असतात ते पण आहेत. तर आता आपण निघतोय जॉबसाठीच, तर आपण निघू. आणि आपल्या इथं आहे समसाम आपला एरिया. आता रात्री जो भरणार, कारण आज आहे, उद्या आहे सुट्टीचा दिवस. मग आता आपण निघू आणि तुम्हाला डायरेक्ट बेलापूरला भेटू. बिना टाइम वेस्ट करता चला, बाय बाय.
गाईज, आपण पोहोचलो फायनली बेलापूरला. मस्त मी बॅग ठेवली, आता काहीतरी खायला आणून चाललोय. मस्त तो घेऊन जाईल जॉबला, खाऊन पिऊन मग काम बिम करून संध्याकाळी भेटूच. तर चला आता आपण डायरेक्ट संध्याकाळी भेटू.
6 hours later.
Guys, आपण फायनली जॉबवरनं सुटलेलो आहे आणि चाललेलो आहे घरी. आता बरं वाटतंय, उद्या सुट्टे, आज मस्त घरी जाऊ, मस्ती बिस्ती करू. रात्री आज त्याच्या घरी झोपलं तर झोपेन, आज मस्ती करू त्याच्या घरी फुल टू धमाल. तर आता आपलं चाललंय आपल्या पायाशी चालणं आणि पोहोचू स्टेशनला, तिथनं ट्रेन पकडून वाशीला उतरू, तिथनं बस पकडून घरी. तर चला आपण आता डायरेक्ट घरी पोहोचू. गाईज, फायनली आपण घरी पोहोचलेलो आहे आणि घरी पोहोचल्या पोहोचल्या आपल्याला म्हणजे शिष्यान आपल्या घरी येऊन खाचोय. दिस इज नाश्ता आपल्या मम्मीने बनवलेला आहे. का बोलशील काम 25 जस्ट आता आपण आलेलो, बॅग पण नाही काढली. आता बॅग बिग काढून मस्त फ्रेश विश होऊन आपण पण खाऊ. आणि आमच्या गल्लीत बघा किती गोंगाट असतो भाई. आई शांत झाला, ठीक आहे. पण आता कपडे बिपडे काढू, म्हणजे हातपाय धुवू आणि ब्लॉग कंटिन्यू करू. गाईज, आत्ताच आपण फ्रेश होऊन आलेलो आहे वरती आणि वरती आपल्या कबूतर सोडलं. आपल्यासोबत आज माऊली पण आलाय बा आपली कबूतर बघायला. कशी वाटली बाय?
एक नंबर.
एक नंबर. तो पण आलता आणि आपण सोडलेले आहेत कबूतर आपली. मस्त यांना तर खाऊन पिऊन देऊ. मग जाऊ आता, उद्याच आपल्या सुट्टी आहे. आज रात्रभर मस्ती करू बाय. आज अतुलला पण बोललो तुम्ही, तो पण सायला येणार आहे वाटतं आज वाशीवरून. करू थोडी मस्ती. आता सध्या त्यांना खायला देऊ. गाईज, आता आपण बसलो आपल्या निंजा भाई सोबत. निंजा कावासाकी निंजा दे.
9 वाजता घरी गेले सकाळी.
दिसला मला यो. ए निंजा, त्याला वार दे. अरे त्याला वार दे दोन.
कोण आले? छोटा मुंडी सोबत छोटा डॉन पण कमिंग सून. साई दादा पारुशा मॅन. अरे भाई, भेटला का तुला आयडी? काय नाही, आयुष्यात बसल्या भाई. अतुल भाई आले. अरे यो यो कावासाकी निंजा फार्म हाऊसच्या आल्यापासून असं उदास झालं. जय श्रीराम. काय साई दादा, काय बोलतो भाई? काम 25 आहे भाई. गाईज, आता आपण चाललोय भोईर ब्रदर्स या मित्रांसोबत, म्हणजेच भावांसोबत. तर साहिल दादा आणि दादा पुढे आहे, आपल्यासोबत अतुल बसलाय आणि मी रात्रीचे बघले फिरतो असंच, कारण उद्या सुट्टी आहे आम्हाला चौघांना पण, म्हणून आम्ही फिरतो. म्हणजे याला सुट्टी नाही, म्हणजे ह्यो क्लासेस घेतो, आम्हाला सुट्टी आहे तिघांना, म्हणून आम्ही जर रात्रीचा आनंद घेतोय चौघ भाऊ, कारण खूप टाइम झाला आम्ही रात्रीचे असे फिरलो नाही बघल्यासारखे. म्हणून आज आम्ही दोघं पाठी छोटे आहेत आणि ते मोठे रे कुत्ता.
हम छोटे मियाँ ये बडे मियाँ.
वा वा वा. आणि हे दोघं पुढे आहेत, दोन छोटे पाठी, दोन मोठे पुढे. मग आता आम्ही फिरतोय, ते बघू आपल्याला मध्ये कसले प्राणी बिणी भेटले तुम्हाला दाखवूच.
लव बर्ड वगैरे.
हा, लव बर्ड बिवर्ड काय पोपट बिपट तुम्हाला बघायला भेटतीलच. जर आम्हाला दिसले तुम्हाला पण बघायला भेटते. तर चाललोय आता आम्ही, तर चलो जागते रहो. आहे कैसा उनको डराया आपण ने, एक नंबर ना. बघा कसे बघले दोन रत्ताले. ओय, माम किधर जा रहे है?
पालता काय का पालता?
चलो फालुदा खिलाओगे तो खाओगे हम क्योंकि भूखे नंगे हैं हम दोनों.
हम
भूखे नंगे, भूखे नंगे हैं हम. कुछ भी फ्री का मिला तो खाएंगे, क्या बोलता है?
हम भिकार चोट है.
हम भिकार चोट ये है, हम नहीं है, हम नहीं.
तू भिकार चोटों का राजा है.
हम जा रहे हैं मजे से ये हवा में और ये निसर्ग, क्या निसर्ग है बघा आता दिसल क्लिअर. काय थंड वाटतंय, जाम भारी वाटतंय.
थांब जरा.
काहीच आपण आले फालुदा खायला, यांनी फालुदा घेतला, आपला फालुदा तयार होतोय. मग आपण थांबलोय, वेट करतोय फालुदासाठी. आलेला आपला फालुदा पण. गाईज, सायदन नाही घेतला फालुदा, आम्ही घेतले फालुदा विथ ब्लॅक करंट. बघ आम्ही खाऊन दाखवतो भाई. आईस्क्रीम आहे वरती भाई, बघू शकता तुम्ही.
काय करते?
काय नाही.
बघू.
एक नंबर आहे ब्लॅक करंट. आणि आमचे मोठे मासे, त्याच्याहून मोठे आणि सगळ्यात मोठे. आणि हे वाले गपचूप आहे, हे आजारी आजारी पडे त्यांना शॉक आहे. व्यायाम बियाम काय नाही करत.
शॉक तुम्हाला आजारी पडत.
काय नाही, आता मस्त आपण ब्लॅक करंट खाऊ, आता
हम नका दुसरू.
पिऊ.
गाईज, आपला फालुदा एवढा संपलाय.
आता काय काम आहे?
हे बघा, यांचं भुक्कर झाले, महिन्यात एकदा खातात आणि अख्खा फालुदा संपवला भाई. मी एवढे फास्ट खाऊन सुद्धा माझा अर्धा राहिलाय. बसते बघा, बसते बघा कसा पेटल्या. खरं सांगतो भाई, मी लेस म्हणजे मी फास्ट खातो, पण यांच्या पहिलं माझा गपून ठेव फोन काय पकडू हाताने आहे आणि दुसऱ्या हातात फोन चालू आहे.
पेट नाही म्हणा. ए पकडला लिओ.
आईज आता आपण चाललेलो आहे मिनीला शिकारी आहे. शेवटी आपण भोईर ब्रदर्स या युट्यूब चॅनल तुम्हाला माहिती आहे, फक्त फिशिंगचे व्हिडिओ आहेत. तर आम्ही चाललोय, बघू मिनीला काय भेटतंय. तर म्हणजे बघायला चाललो का पकडा नाही.
ऐ, बघायला चाललो आपण, काय भेटायला नाही.
जर काय दिसला समोर तर अतुल आणि सायला सोबतच आहे, मग तो ठार मारणार आणि आपल्याला आपण त्याला घेऊन येणार घरी.
तर आम्ही दाखवू आणि मीठ मसाला लावून खाणार.
बघू. आईला इथं थंडी चालू झाली, इथं थंडी चालू झाली बाई. गाईस, आता आपण बऱ्याच टाइम नंतर मिनीला आलेलो आहे आणि आपल्या ब्लॉग सोबत, सॉरी, कारण पहिला खूप यायचो पकडायला खरब्या बिरब्या, ते मासे असतात, त्याचं नाव मी आता तुम्हाला दाखवू नाही शकत.
पाणी जातात 1022.
तिथे जाम यायचो भाई आम्ही चार भाऊ भोईर ब्रदर्स मधले. आणि आता बघू तिथं काय हसल का नाही. गाई गाई जे बघा चिंबोरी रात्रीच्या मिनीला.
आई जुनी मला दिसत ना, डोळे झवलेत माझे.
अरे दादा काय मस्त बोलतोस रे ब्लॉग मध्ये.
थांब जरा.
साय गाई जे बघा साहिल तर तिथं आहे, दादा अतुल तिथं आहे. 5 मिनिटं पहिला साहिलदा बोलत मग घरी जाऊ. आता इथं चिंबोऱ्या दिसतात तर चिंबोऱ्या बघतात भाई फुल जोशची. गाईज अतुलला ती चिंबोरी दिसले, तिला पकडायला त्यांनी फासा तयार करत आहे. यो अतुल जाम खतरनाक आहे. बघूया अतुलच्या गांडीला किती दात आहेत, तो पकडू शकतो का नाही चिंबोरीला. जर पकडली तर दात चांगली शाबदार आहेत, नाहीतर बघतो काय, नाहीतर नसतील.
अतुलच्या कांडीच्या दाताला पप्पी घेतो का?
बघू तो पकडतो का नाही, तुला मी दाखवीन Kartik Bhoir ब्लॉग्स मध्ये.
अरे अतुलची दाता करतोय.
गाईज आता तिकडं नाही भेटली, इकडची ट्राय मारू. ही बघा इथं चिंबोरी, तुम्हाला दिसत नसेल पण अतुल वरती काढाल तर तुम्हाला दिसेलच. रांडाच्या भाई बघू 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 रांडाच्या ए अवखाल ना एक बाबा बाबा. ही बघा चिंबोरी, कसा आहे अतुल. अतुल खत्री, फुल चत्री चत्री, फुल खत्री चत्री.
येतो आता घराना. चिंबोरी पाकिट तुझ्याशी बोलता बोलता
भाई कशी चिंबोरी पकडली ना, खतरनाक अतुल.
चिंबोरी पाकिटली.
ए रांडाच्या. गाईज बोललेलो भाई, चिंबोरी पकडणार म्हणजे पकडणार, आणि ती चिंबोरी आपण पकडलेली आहे.
बस सर आता तुला.
आणि ही चिंबोरी हे दाखव रांडच्या, ही बघा चिंबोरी चिंबोरी चिंबो. गाईज साहिल दादा आणि अतुल चाललेले आहेत वाशी गावात, दादा आणि मी चाललोय कोपरखैरण्याला. चला बाय बाय. गाईज साहिल दादा आणि अतुल गेलेले आहेत, आता आपण पण चाललेलो आहे घरी दादासोबत मस्तपैकी. आता या थंड वातावरणात आपण जाऊ घरी आणि भेटू तुम्हाला आपल्या गल्लीमध्ये. चला भेटूच थोड्या वेळानंतरच घरी जास्त. आपण पोहोचलेलो आहे घरी, दादा गेले आतमध्ये आणि आपण पण करतो आपला ब्लॉगचा एंड. जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आज तर बाय बाय.